हॅलो दोस्तो, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी स्पेशल अशी एक सिस्टम घेऊन आलेलो आहे ज्याने तुम्ही रोज स्वतः ट्रेड घेणार आणि स्वतः Profit करणार आहात. कारण आराध्य सॉफ्टवेअरमध्ये ज्या लिंक आपण ज्या लेवल्स आपल्याला मिळतात तर त्या लेवल्स बऱ्याच जणांना सॉफ्टवेअर माहीत नसल्यामुळे आणि त्या लेवल्स फक्त मीच काढून देत असल्या कारणामुळे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो. तर आपल्याला एकदम सिंपल पद्धतीची एक सिस्टम आणि जी भरपूर लोक जे सक्सेसफुल ट्रेडर्स आहेत ते सर्व लोक वापरत आहे मित्रांनो, आणि खूप मोठा मोठा पैसा या ठिकाणी ते कमवतात आहे. तर अशी एक सिस्टम आपण आज तुमच्या समोर मांडणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. तर आपण या ठिकाणी जाऊया आपल्या नवीन सिस्टम मध्ये, ज्यामध्ये आपण स्वतः Profit करणार आहात. तर आपण डायरेक्ट चार्टवर जाऊया आणि त्या सिस्टमचं नाव आहे RSI आणि RSI कसा यूज करायचा याबद्दल आपण आज डिटेल्स घेऊया. एंट्री आणि एक्झिट कुठं आहे हे बी आपण या ठिकाणी बघूया. तर या ठिकाणी आपण सुरुवातीला निफ्टी 50च्या 30 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये आपल्याला पहिला चार्ट लावून घ्यायचा मित्रांनो. नंतर दुसरा चार्ट लावायचा आहे 15 मिनिटाचा आणि तिसरा जो लावायचा आहे ज्याच्यामध्ये आपण ट्रेडिंग करणार आहोत तो लावायचा आहे 5 मिनिटावरती मित्रांनो. त्या ठिकाणी आपण सरळ सरळ जाऊया 30 मिनिटाच्या चार्टला आणि या ठिकाणी आपण इंडिकेटर लावणार आहोत, म्हणून इंडिकेटर सेक्शनवर क्लिक करणार आणि इथं लिहिणार RSI आणि यामध्ये फेवरेट मध्ये ऍड करून घेणार, यावरती क्लिक करणार. आपला चार्टला RSI आता आलेला आहे. यामध्ये कोणतीही सेटिंग करायची नाही मित्रांनो. या ठिकाणी जी सेटिंग आहे ती जशीच्या तशी ठेवायची आहे. या ठिकाणी पुन्हा आपल्याला जायचं आहे निफ्टी 50च्या 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये आणि इथं आपल्याला पुन्हा इंडिकेटर लावणे आहे RSI. पुन्हा या ठिकाणी 5 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये आणि इथंही सुद्धा RSI आपण लावलेला आहे. तर आपण आता बघूया आपण एंट्री कुठं करणार आणि एक्झिट कुठं करणार मित्रांनो. तर ज्या ठिकाणी आपल्याला एंट्री करायची आहे त्या ठिकाणी 30 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये जायचं आहे आणि आज सकाळी 4 तारखेला आपण वरच्या साईडला ट्रेड घ्यायचा की खालच्या साईडला ट्रेड घ्यायचा या ठिकाणी RSI ने आपल्याला सांगितलं मित्रांनो. बघा या ठिकाणी खालच्या साईडला ज्यावेळी 4 तारखेला RSI वरच्या साईडला आला आणि जसाही 10 वाजून 15 मिनिटांनी 30च्या वर गेला तशी आपली एंट्री व्हायला पाहिजे होती मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला 30 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये RSI हा 30च्या वरती ज्यावेळेस जाईल खालून वरती, वरून खाली नाही मित्रांनो, खालून वरती, तर त्यावेळेस आपल्याला बघायचं आहे 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये त्यावेळेस आपला RSI कमीत कमी 35चा असायला पाहिजे. इथं आपण 30च्या वर, तर या ठिकाणी 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये आपला 5 पॉईंटनी वरती RSI असायला पाहिजे. या ठिकाणी आपण 10 वाजून 15 मिनिटाची टाइम फ्रेम बघणार आणि त्याचा RSI आहे आपला 34चा. या ठिकाणी आपल्याला इथं RSI आपण घेतला 30चा, तर त्या ठिकाणी 34चा RSI या ठिकाणी वाढलेला आपल्याला दिसला मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला आता जायचं आहे आपल्या एंट्री पॉइंटला. आपण 5 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये येणार आहे आणि या ठिकाणी आपण 10 वाजून 15 मिनिटाची कॅन्डल बघणार आहोत मित्रांनो. आणि 10 वाजून 15 मिनिटाची कॅन्डल ही आपली पाहिजे जवळपास 5 पॉईंट वरती, म्हणजेच जवळपास 40च्या वरती किंवा 40च्या जवळपास आपली या ठिकाणी एंट्री होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी आपली एंट्री झाली आणि एंट्री झाली 10 वाजून 20 मिनिटाच्या कॅन्डलला. या ठिकाणी त्याचा स्टॉप Loss आहे, तर आपल्या पहिल्या कॅन्डल किंवा त्याच कॅन्डलचा लो, मग त्याच कॅन्डलचा लो काय आहे आपला, या ठिकाणी लो आहे 25,175. तर आपण 25,174 किंवा 72 हा आपला आपला स्टॉप Loss ठेवणार आहे मित्रांनो. आणि इथून आपला या ठिकाणी ट्रेड सुरू झाला आणि सुरू झाल्यानंतर आपल्याला आता कुठं थांबायचं आहे हे बी आपल्याला बघायचं आहे. या ठिकाणी वरच्या साईडला 30 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये आपल्याला ज्यावेळेस मार्केट म्हणजे आपला RSI 50 पर्यंत पोहोचेल, म्हणजे किती वाजेपर्यंत, 11 वाजून 45 मिनिटापर्यंत आपल्याला कोणत्याही ट्रेड मधून बाहेर निघायचं नाही मित्रांनो. या ठिकाणी आपण 50 पर्यंत पोहोचायचं आहे आपल्या 30 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये आणि या ठिकाणी आपला 15 मिनिटाची टाइम फ्रेम आहे त्याला आपल्याला पोहोचायचं आहे 60 पर्यंत मित्रांनो. म्हणजे या ठिकाणी आपण 11 वाजून किती मिनिटं आहे, 45 मिनिट, आणि या ठिकाणी 11 वाजून 45 मिनिटाला आपण 56 वर होतो, तर आपण याला ठिकाणी 60 वर पर्यंत आपण हे ठेवू शकतो. 60 पर्यंत आपला या ठिकाणी टार्गेट असते. आणि आपला तिसरा जो आहे तो पाहिजे आपल्याला 70 पर्यंत मित्रांनो. ज्यावेळेस मार्केटचा RSI 70 पर्यंत पोहोचेल त्यावेळेस आपण आपल्या मार्केटमधून एक्झिट व्हायचं आहे. तर आपण आता या ठिकाणी बघूया किती पॉईंट आपण घेतलेले आहे. त्या ठिकाणी आपली एंट्री झाली होती 10 वाजून 15 मिनिटांनी आणि RSI वाढत गेला वाढत गेला, थोडाफार कमी झाला, वाढला आणि आपलं 70चं टार्गेट या ठिकाणी कंप्लीट झालं आणि या ठिकाणी आपला ट्रेड बाहेर, आपण ट्रेड मधून बाहेर निघालेला. तर आपण किती रॅली कॅप्चर केली ते या ठिकाणी आपण बघूया मित्रांनो. तर आपण या ठिकाणी 10:15 इथं सुरू झाली आपली रॅली आणि आपण या ठिकाणी 10:45 या ठिकाणी 11 वाजून 55 मिनिटांनी बाहेर निघालो, तर आपण 244 पॉइंट या ठिकाणी आपण कॅप्चर केले मित्रांनो. आता 244 पॉइंट कॅप्चर केले याचा अर्थ आपण याला 100 पॉइंट जरी म्हटले तरी काही हरकत नाही. आणि आपण या ठिकाणी जवळपास 2500चं टार्गेट या ठिकाणी घेतलं. तर मित्रांनो, जर आपण RSI वरती व्यवस्थित काम केलं आणि RSI समजून घेतला तर आपण ट्रेडमध्ये कधीही प्रॉफिटमध्ये राहणार आहे. मित्रांनो, ही जर स्ट्रॅटेजी आपल्याला आवडली असेल तर नक्कीच आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि आपण बसल्या बसल्या RSIच्या बेसवर या ठिकाणी Profit कमवू शकतो. तसंच सेम सिस्टम आहे आपली की जर डाऊनफॉल होत असेल तर कशा पद्धतीने आपण खालच्या साईडला येऊ शकतो मित्रांनो, त्यासाठी आपण बघणार आहोत. तर आपण या ठिकाणी आपली जी 30 मिनिटाची टाइम फ्रेम आहे तर या ठिकाणी 50च्या खाली आपल्याला जाताना दिसते. म्हणजे या ठिकाणी आपला पुढच्या कॅन्डलचा ट्रेड या ठिकाणी 11 वाजून 45 मिनिटाचा जो आपला आहे तिथून आपला या ठिकाणी काय होईल, ट्रेड एक्झिक्यूट होईल मित्रांनो. म्हणजे 12 वाजेला या ठिकाणी ट्रेड आपला एक्झिक्यूट होणार आहे. तर आपल्याला RSI येऊ द्यायचा आहे 30 पर्यंत. या ठिकाणी आपला RSI आपल्याला येऊ द्यायचा आहे 30 पर्यंत, ठीक आहे. आणि याचा सुद्धा RSI आपल्याला येऊ द्यायचा आहे 30 पर्यंत मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला नक्कीच या ठिकाणी Profit घेतलेला असेल आणि RSIच्या बेसवरती आपण P सुद्धा चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. तर याची प्रॅक्टिस करायची आहे अगोदर, याला काही दिवस आपल्याला पेपर रायटिंग करायची आहे, पेपर ट्रेड करायचा आहे आणि पेपर ट्रेडच्या भरोशावर याची टेस्टिंग झाल्यानंतरच मार्केटमध्ये या ठिकाणी आपण एंट्री करू शकतो आणि Profit कमवू शकतो. प्रॅक्टिस is very important मित्रांनो, आणि याची पूर्ण टेस्ट तुम्ही करून बघा आणि त्यावरती आपण Profit डायरेक्ट न घेता पेपर ट्रेड करूनच करावा अशी माझी स्पेशल विनंती आहे. ही सिस्टम आपल्याला यूज करून आपण नक्की Profit कमवू शकतो आणि याच्यावरती मी भरपूर अभ्यास केलेला आहे आणि मी याला कधी कधी वापरतो मित्रांनो. आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवलमध्ये ज्यावेळेस मी कन्फ्यूज होतो त्यावेळेस या RSIच्या आधारावरती आम्ही या ठिकाणी थांबून ट्रेडला होल्ड करून ठेवतो मित्रांनो. कारण RSI हे पहिल्या पद्धतीची आहे, म्हणजे पुराणी पद्धत आहे आणि बरेच दिग्गज लोक RSIचा वापर करून आपला ट्रेड होल्डिंग करून ठेवतात, बाहेर ट्रेडच्या निघत नाही मित्रांनो. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. स्पेशली जे व्यक्ती आपला व्हिडिओ बघतात आहे परंतु अजूनही त्यांनी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर अवश्य त्यांनी, माझी रिक्वेस्ट आहे की त्यांनी आपला चॅनल अवश्य या ठिकाणी सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.